पावसाळ्यात आपली त्वचा आणि केसांची योग्य पद्धतीने काळजी घ्यावी लागते, कारण पावसाळा आला ना की केस गळतीचं प्रमाण हे प्रचंड वाढतं. अशा वेळी प्रत्येकजण केस गळणं टाळण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी उपाय शोधत असतात. तर कोणते आहेत हे घरगुती उपाय ते पाहूयात. पावसामुळे वातावरणात आर्द्रता असते. वातावरणात जास्त आर्द्रता असल्यामुळे केसांचे मूळ जास्त हायड्रोजन शोषून घेतं, त्यामुळे आपले केस खराब व्हायला सुरुवात होतात आणि यामुळे आपले केस नाजूक बनतात. तर तुम्ही केस गळती थांबवण्यासाठी डोक्यावरून अंघोळ करण्यापूर्वी 1 तास आधी तेलाने केसांचा मसाज करा. असे केल्याने स्काल्पमधील कोरडेपणा निघून जातो. आठवड्यातून 1 ते 2 वेळा नारळाच्या तेलाचा केसांसाठी वापर करू शकता. यामुळे केस गळती थांबते. तसंच यामुळे केस गळतीची समस्या जास्त प्रमाणात होत नाही. शॅम्पू केल्यानंतर कंडिशनर लावल्याने केस अधिक सॉफ्ट होतात. केसांना मजबूत करण्यासाठी आणि केस गळती थांबवण्यासाठी आहारात प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करा. नाश्त्याला दूध, दही खाणं योग्य आहे, हे केसांसाठीही फायदेशीर ठरतं. तसंच डाळ, पनीर आणि सोयाबीनचं प्रमाणही आहारात वाढवावं, यामुळेही फायदा होतो. तसंच आहारात मासे, चिकन, अंड्याचंही सेवन करू शकता. जर तुमचे केस पावसात ओले झाले तर ते मायक्रोफायबर टॉवेलने सुकवण्याचा प्रयत्न करा किंवा नैसर्गिक हवेने कोरडे होऊ द्या. पावसाळ्यात केस सुकवण्यासाठी तुम्ही स्टाईल करण्यासाठी हेअर टूल्स वापरणं टाळा. जास्त स्ट्रेस घेतल्यानेही केस गळती होऊ शकते, त्यामुळे व्यायाम आणि योगा करा, त्यानेही केस गळती कमी होते. तुमच्या केसातला गुंता काढण्यासाठी मोठ्या दातांचा कंगवा वापरा. ओले केस नाजूक असतात, ते तुटण्याची अधिक शक्यता असते, म्हणून केस ओले असताना विंचरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.